हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला आता विचार पडला असेल की ही कपाट उघडून करते तरी काय इथे, तर काय वेगळं काय दाखवते, रोजचं तर आहे, तर तसं नाही आहे. तर मी तुमच्यासोबत आता मी असा एक व्हिडिओ शेअर करते की म्हणजे आपण कपडे आणतो आणि फक्त असे कपाटामध्ये ठेवून देतो, आणि हे फक्त मंथनचे आणि माझेच कपडे आहेत, इथे मंगेशचे ह्याच्यामध्ये एकही कपडा नाही आहे. तर मी आता हे ऑर्गनाईज कसं करते तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि ते करता करता इथे मध्ये लाईट पण गेली, थोडा वेळ वाट बघते, आली तर बघूया. तर थोड्या वेळात लगेच लाईट आली, तर मी इथे सगळं सेट करून ठेवला आणि गरम होते त्याच्यामुळे केस वरती अशी बांधून ठेवली. आणि बाकीचे सगळे कपडे जे आहेत कपाटामध्ये तर ते सगळे आता बाहेर काढते. कपडे म्हणजे असं कधी कुठे बाहेर जायला आपण गेलो की आपल्याला वाटतं की आपल्याकडे काही कपडेच नाही आहेत. आणि हे ज्यावेळेला wordrobe मी साफ करत होती, कपाट ज्यावेळेला साफ करतो त्यावेळेला मला ह्या अशा नवीन नवीन एक एक वस्तू भेटत होत्या की ज्या की मी अजून घातल्या पण नाही आहेत. तर असे भरपूरसे कपडे आहेत, भरपूर कपडे आहेत. आणि ज्यावेळेला आपण कुठे बाहेर पडतो की आपल्याला वाटतं की आपल्याकडे एकही कपडा नाही आहे. तर म्हणजे प्रत्येकांचं असं होतं काय नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी तर अशीच म्हणजे व्यथा असते की अरे बापरे, आता कुठे जायचं आहे, कपडेच नाही आहेत आपल्याकडे. आज सगळं असतं पण ते एक एकदा घातलेलं असतं, त्याच्यामुळे काय परत परत कसं घालणार असा विचार होतो माझ्या मनामध्ये. मंगेश सारखे बोलतात की कपडे तुझे आणि मंथनचेच कपडे जास्त आहेत. आणि ह्या कपाटामध्ये मंथनचे आणि माझेच कपडे जास्त आहेत. एका साईडला फक्त टी शर्ट मंगेशचे लावलेले आहेत, अडकवलेले आहेत, तर ते हे बाजूच्या ह्याच्यामध्ये त्या साईडला, तर ते हे आधी माझे आणि हे फक्त वरचे माझे कपडे आहेत, तर ते सगळे काढून घेते आणि नंतर कसं मी ऑर्गनाईज करून ठेवते तर हे मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये एवढे कपडे आहेत ना जे की मी अजून एकदा पण घातलेले नाही आहेत. तर हे मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे जे मी कपाट आवरत असताना आता म्हणजे बघणारे जे असतील तर त्यांचा पण विचार होईल की आपण पण आपलं काहीतरी अस्ताव्यस्त झालेले कपाट आहे किंवा आपलं काहीतरी इकडे तिकडे झालेल्या वस्तू आहेत, तर त्या आपण पण ऑर्गनाईज करूया. तर तशाच पद्धतीने मी इथे माझं आता म्हणजे त्यानुसार मी माझं इथे आता हे करून घेते, कपाट जे आहे ते ऑर्गनाईज करून कसं घेते. पहिल्यांदा खूप दिवस झाले म्हणजे घालायचे कपडे आता तसेच ठेवायचे, म्हणजे असं असं होत होतं, त्याच्यामुळे मी विचार केला की म्हटलं आज चला आणि तुमच्यासोबत पण असं मस्त व्हिडिओ शेअर करते. तर हे सगळं पहिल्यांदा असं क्लीन करून घेते, कोलीन मारून क्लीन करून घेते. तर हे सगळे फोल्डिंगचे कपाट आहेत आणि ह्या कपाटाला आता मला वाटतं ना मंथन म्हणजे मंथन ज्यावेळेला झाला ना तर त्यावेळेला कपाट घेतलं होतं, म्हणजे 10 वर्ष होऊन गेली कपाटाला. तर अजून मस्त असं आहे, मजबूत आहे कपाट. फोल्डिंगचं असल्यामुळे वरती चढण्याला पण काही प्रॉब्लेम नाही आला आणि मस्त असे आहेत. आणि म्हणजे फर्निचर मोस्टली मी अशाच पद्धतीने सगळं घेतलेलं आहे घरामध्ये करून, म्हणजे हे म्हणजे कपाटात जे आहेत ह्याच कलरची सगळी करून घेतलेली आहेत.
तर म्हणजे फ्लोरिंगनुसार, तर त्यामुळे अशाच पद्धतीचे सगळं म्हणजे कलर असाच आहे सगळा. आणि त्यानंतर इथे मस्त असं पुसून घेते, क्लीन सगळं करून घेते. आणि एक एक आता खाली बसून बघते की कोणते कपडे घातले, म्हणजे असे बरेचसे अजून बांधून पण ठेवलेले आहेत जे की मी असे घालून घालून आता कंटाळा आलाय आणि मग ते बांधून ठेवलेले आहेत. कधी परत मनात आलं तर ते पण घालेन मी. ते दुसरीकडे ठेवलेले, बाहेरच्या बेडमध्ये ठेवलेले. हे सगळे असे कपाट आहेत, मंथनचे खाली आहेत, त्याच्यानंतर थोडेसे मंथनचे पण आहेत, माझे पण आहेत मधल्या याच्यामध्ये. आणि एका साईडला इकडे आता मी इथे बसते, तुम्हाला सांगते मी. तर हे सगळं लावून घेते. आणि इकडे बाकीच्या सगळ्या पिशव्या आहेत ना ह्या, त्याच्यामध्ये सगळे नवीन कपडे आहेत जे की मी अजून एकदा पण घातलेले नाही आहेत. आणि म्हणजे असं हां नंतर घालूया नंतर घालूया, साड्या पण आहेत, त्याच्यानंतर ड्रेस पण आहेत. तर हे असं सगळं आहे. तर मंथनच्या की माझे जीन्स, मंथनचे जीन्स, कपडे असे भरपूर आहेत. फक्त ह्याच्यामध्ये कपडे ठेवलेले आहेत. साड्या तर बाकीच्या आहेत तर त्या अजून वरतीच आहेत. तर मंगेश मला सारखे बोलत असतात की तू एक काम कर, तू ना रोज रोज साड्याच घालत जा, म्हणजे तुला साड्या म्हणजे वाटलंच तर आपण साड्या घेत जाऊ, पण कपडे एवढे अफाट झालेले आहेत ना. आणि खरंच असं मला वाटतं की कधी कधी आपण फुकट हा पैसा खर्च करतो या कपड्यांमध्ये. आणि हे जे मंथनचे आहेत ना तर ते होत नाही, तर ते कोणाला तरी आता देऊन देते, जे की म्हणजे असे असतात की येतात कपडे वगैरे मागायला, तर त्यांना देऊन टाकेन. तर त्यानंतर हे इथे साड्या पण आहेत माझ्या, जे की अजून मी एकदा पण नेसलेली नाही आहे. तर आता आठवण लक्षात आलं म्हणून हे सगळे बाहेर काढते. आणि असं अस्ताव्यस्त झालेलं आहे सगळं हे. तर एक एक पहिल्यांदा बघून घेते. आणि ही नवीन जीन्स आहे, मी अजून एकदा पण वेअर केलेली नाही आहे. अजून बऱ्याचशा आहेत. हे सगळे इकडे बाकीचे समोर दिसत आहेत ना, तर ते जीन्स आहेत. हे साडीचे ड्रेस मी शिवून घेतलेले. चला आवडली तर ते आवडलं मग ते घेऊया, शिवूया. त्यानंतर हा इथे एक ना, ही पण एक, ही एका साडी म्हणजे हे बघितलं असेल तुम्ही फोटोमध्ये वगैरे, म्हणजे व्हिडिओमध्ये गणपतीच्या वेळेला मी घातलेली गावी असताना. आणि हा पण ड्रेस मी शिवून घेतला त्या साडीचा, तर तो मी अजून एकदा पण घातलेला नाही आहे. असे बरेचसे कपडे आहेत. आणि आता गरमी चालू झालेली आहे त्याच्यामुळे तर असं म्हणजे कॉटनच बरं, म्हणजे एकदम कम्फर्टेबल शरीराला आणि जास्त आपल्याला दगदग पण नाही होणार. आणि असं जास्त घट्ट कपडे वगैरे घातले ना तर ब्रेथलेस झाल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे मी थोडेसे असे कॉटनचे आणि असे लूज लूजच आता गरमीमध्ये बाहेर काढलेले आहेत. आणि हे ठेवून देते. हा घातला की कधीतरी मी तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे व्हिडिओमध्ये सांगेन जर घालेन तेव्हा. आणि इथे मंगेश पण बाजूला काम करतायत ना, तर ते ते बोलत होते. आणि हे बाकीचे सगळे कपडे आहेत ना ह्याच्यामध्ये बघा, ह्या प्लॅस्टिकच्या एवढ्या पिशव्या आहेत, म्हणजे की ह्याच्यामध्ये अजून कपडे आहेत ते मी घातलेले नव्हते, तर ते पण तुम्हाला दाखवते. आणि हे सगळे अस्ताव्यस्त झालेलं आता मी थोड्या वेळानंतर लावून घेते. जे ओढणीचे ड्रेस आहेत ते एका साईडला ठेवते. ऑर्गनाईज म्हणजे असं काही वेगळं काही बनवलेलं नाही. आणि हा मी ते स्कर्ट आणि हे वरती त्याचं टी म्हणजे शर्टसारखंच आहे, तर ते अजून मी एकदा पण घातलं नाही. मिशोवरून मी मागवला होता हे, तर मस्त असं आहे, पण एकदा पण म्हणजे एकदा पण घातला नाही. जवळजवळ याला ना मला 4 ते 5 वर्ष <laughs> झालेली आहे त्या ड्रेसला. आणि हा मला ताईंनी बड्डेला गिफ्ट केला होता, तर तो पण नाही घातला आहे मी अजून एकदा पण. त्यानंतर ह्या लेगिन्स पण आहेत की एकदा पण अजून म्हणजे ह्या असं कवर बघून तुम्हाला समजत असेल किंवा हे बघा हा लेबल बघून पण तुम्हाला समजत असेल की मी अजून एकदा पण घातलेले नाही ड्रेस, म्हणजे माझ्या लक्षात पण नाही आलं की हे आहेत आपल्याकडे. त्यानंतर वन पीस वगैरे काय काय असे बरेचसेच आहेत. तर ऑर्गनाईज म्हटल्यानंतर मी ऑर्गनाईज असं काय वेगळं काय त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही आहे. ज्यावेळेला कधी म्हणजे असं वाटेल की जास्त आता कपडे झालेले आहेत तर त्यावेळेला मी छोटे छोटे असे ऑर्गनाईज करून ठेवेन. ह्याच्यामध्ये एका साईडला मी मस्त असे हे करून ठेवलेत, म्हणजे ओढणीचे जे ड्रेसेस आहेत तर ते. त्यानंतर हे इथे माझे आणि मंथनचे सॉक्स, मंथनचे डेली आता म्हणजे कुठे ये जा करताना घालतो तर ते कपडे हे डेलीचे आम्ही वापरतो. आणि बाकीचे असे इतर आहेत तर ते बाहेर ठेवलेत. आणि हे कपडे आहेत ते मंथनला आता बसत नाहीत, त्याच्यामुळे मी हे आता कोणाला तरी देऊन टाकेन, म्हणजे जे येतात कपडे मागायला लहान मुलं असतात त्यांची, तर त्यांना देऊन टाकते. आणि हे पण बाकीचे आहे तर ते पण ठेवणार. आणि हे मस्त असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते. हे इकडे फक्त एवढ्याशाच कप्प्यामध्ये मंगेशचे टी शर्ट अडकवलेले आहेत. जास्त जास्त कपडे मंथनचे आणि माझेच कपडे आहेत. आणि ज्यावेळेला कधी आम्ही गावी जातो ना तर त्यावेळेला आमचे मंथनचे आणि माझेच कपडे जास्त असतात. आता पण मी त्यांना सांगून ठेवलं आहे की मेमध्ये जर गावी जायचं असेल तर माझी एक मोठी बॅग असणार आहे आणि तुम्ही आणि मंथनची एक बॅग घ्यायची. तर ते बोलले ठीक आहे, तुमची काय ती मोठी 2 बॅग भरा, माझे माझे मी सॅगमध्ये कपडे घेतो, असं म्हणजे ते बोलले. कारण की म्हणजे तेवढे लागतातच, काही ना काहीतरी फंक्शन असेल किंवा इमर्जन्सी काहीतरी कुठेतरी काही प्रोग्राम असेल गावी, तर त्याच्यामुळे थोडेसे एक्स्ट्रा घेऊन जाणार. आणि हे असे मस्त सेट करून घेतले, म्हणजे लावून ठेवले कपडे एका साईडला रुमाल. म्हणजे मंथन पण कधी कधी कपडे काढायला गेला ना तर तो विस्कटून टाकतो. आणि हे सगळे एका साईडला ओढणीचे ड्रेस ठेवलेले आहेत. आणि हे असे छोटे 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 मोठे असे कपडे आहेत ते कधीतरी यूज करायला. आणि हा माझ्या ड्रेसचा बेल्ट आहे, ते असे मस्त असे ठेवून दिले. हे बघा, हे मंथनला स्कूलमध्ये नॅपकिन लागतात, म्हणजे टिफिन ज्या वेळेला घेऊन जातो ना तर त्यावेळेला नॅपकिन लागतात हे छोटे छोटे, तर ते पण ठेवलेले आहेत एका साईडला. आणि हे माझे आहेत नॅपकिन आणि हे बाकीचे कपडे ठेवलेले आहेत. तर असं छोटं म्हणजे असं माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की मी ज्या वेळेला आता व्हिडिओ बनवते, आणि हे स्वातीने मला ना कफ्तान बनवून दिलेलं आहे, म्हणजे शिवून दिलेलं आहे, तर ते मी अजून एकदा पण नाही घातलेलं आहे. त्यानंतर हे जॅकेट्स वगैरे डेनिमचे सगळे मी मागवलेले, तर ते एकदा दोनदा मी घातले असतील. तर हे असे सगळे एका साईडला करून ठेवलेले आहेत जे कधीतरी वापरण्यात येतात, तर ते मी. आणि हा स्कर्ट तो जो की मी तुम्हाला आता दाखवला, तर तो हा स्कर्ट आहे. तर आणि काय सांगत होते तुम्हाला की जे म्हणजे तर मी हेच सांगत होते की लग्नाच्या आधी माझ्याकडे ना एवढे असे कपडे मी जास्त खरेदीच नाही करायचे. म्हणजे आपल्या बहिणींचे, म्हणजे माझ्या काकांच्या मुली वगैरे होत्या ना, त्यांचे असे त्यांना जे बसत नसतील तर ते कपडे आपण घालायचो. आणि ज्यानंतर कामाला लागली तसं मग कपडे घ्यायला लागली, पण एवढे पण नाही असे घेत होती जसं की आता मला मंगेशने जास्त परमिशन दिलेली आहे. म्हणजे परमिशन म्हणण्यापेक्षा आवडला कपडा, हा हे आवडलेत मला, तर हे यांना मी असं सांगितलं मंगेशला की हे मला आवडले, हां तुला आवडले नाही तर तू घे. म्हणजे त्यांना जास्त स्वतःसाठी खरेदी करायला आवडत नाही, पण माझ्यासाठी आणि मंथनसाठी म्हणजे सगळ्यांसाठीच ते करतात, पण स्वतःसाठी त्यांना काही करायला आवडत नाही. तर माझा व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच होता की म्हणजे काय आपण कधी कधी गरज नसताना पण काय काय गोष्टी आपण खरेदी करतो, तर त्या थोड्या आता मी कंट्रोलमध्ये करणार आहे. आणि हे मी असे ऑर्गनाईज केलेले आहेत कपडे, हे मंथनचे इथे ठेवलेले आहेत जे डेली वापरण्यासाठी लागतात ते. आणि हे इथे असे सगळे मस्त ऑर्गनाईज केलेले आहेत कपडे. तर छोटासा व्हिडिओ आहे आणि जो की मी तुमच्यासोबत आता शेअर केलेला आहे, तर तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी जसं जसं जे कपड्यांचे म्हणजे जे घातले नाहीत ना ते घातल्यानंतर मी जसं तुम्हाला सांगत जाईन की हा मी ह्याच्यावर मागवला. म्हणजे मी ऑनलाईन पण जास्त खरेदी करते आणि जस्ट फक्त ह्याच्यामध्ये जे वापरायचे तेच कपडे आहेत आणि बाकीचे कपडे जे साड्या आहेत ना तर त्या माझ्या वेगळ्या आहेत. तर त्याचं पण कलेक्शन मी तुमच्यासोबत कधीतरी नक्की शेअर करेन. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.